राम राम शेतकरी मंडळी, आज दिनांक 28 मार्च 2025 रोजीच्या कृषी अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Dhananjay Gundekar, beed. आज महत्वपूर्ण अशा दोन घोषणा ह्या राज्य सरकारने केलेल्या आहेत आणि या दोन घोषणा ह्या शेतकऱ्यांनी गेल्या काही दिवसांपासून अशी वाट पाहूनच होते की ह्या घोषणा व्हाव्यात. यामध्ये पहिली घोषणा आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेची. PM किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळालेला होता, मात्र नमो महासन्मान योजनेचा हप्ता मात्र मिळालेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी वाट पाहून होते की या हप्त्याचे वितरण कधी होईल आणि या हप्त्याच्या वितरणाबद्दलचं प्रसिद्धी पत्रक हे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं आहे आणि यामध्ये हा हप्ता कधी मिळेल हे सांगितलेलं आहे. या हप्त्याची जी काही रक्कम होती ती आता शासन आदेश निर्गमित करून संबंधित डीबीटी साठी राज्य सरकारने अदा केलेली आहे आणि याच आदेशामध्ये असं सांगण्यात आलंय की अगदी उद्यापासूनच नमो महासन्मान योजनेच्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात येईल, म्हणजेच 29 मार्च पासून याचं वितरण सुरू करण्यात येईल. यामध्ये 92 लाख ते 93 लाखच्या दरम्यानची शेतकरी संख्या ही या योजनेमध्ये समाविष्ट आहे. सुरुवातीला 92 लाख शेतकरी होते जे PM सन्मान योजनेचे होते, त्याच पद्धतीचं वाटप हे नमो सन्मानमध्ये असतं आणि त्याच्यासाठीचे लागणारे 8,000 पेक्षा अधिक कोटीचे रकमेचे वितरण हे करण्यात आलेलं आहे आणि आज शासनाच्या वतीने त्याचं प्रसिद्धी पत्रक देखील देण्यात आलं आहे. त्यासोबतच दुसरी महत्वपूर्ण बाब अशी आहे की खरीप 2024चा जो अग्रिम पीक विमा आणि उर्वरित पीक विमा या दोन्हींच्या वितरणासाठीचा जो राज्य सरकारचा हप्ता आहे, जो सबसिडी आहे, ती कंपनीला अदा करण्यात आलेली नव्हती आणि त्याचा देखील शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार आता त्यासाठीचे लागणारी जी सबसिडी होती ती पीक विमा कंपनीला देण्यात आली आहे. या सबसिडीमध्ये 2022 खरीप रब्बी 2023 चे जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांचा आणि 2024च्या खरीप हंगामाचा हप्ता देखील पीक विमा कंपनीला वितरित केलेला आहे. आणि ज्या पद्धतीने कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलं होतं की 31 मार्च पूर्वी आम्ही शेतकऱ्यांना अग्रिमचं वितरण करू, त्या पद्धतीने शब्द पाळला जाणार का नाही हे आता सांगणं शक्य नाही. मात्र सबसिडी जी थकलेली होती, जी आतापर्यंत राज्य सरकारने दिलेली नव्हती, ती आता दिलेली आहे आणि आता आपल्याला बघावं लागेल की 31 मार्च पूर्वी त्याचं वितरण होत आहे की नाही. जर 31 मार्च पूर्वी वितरण नाही झालं तर विविध संघटना त्याच्यात तुम्ही आम्ही या शासनाकडे पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर खरीप पीक विम्याचा जो आपला अग्रिम आहे तो मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू. अशा पद्धतीने नमो महासन्मान योजना आणि जो राज्याचा हप्ता रखडलेला होता या दोन्ही गोष्टीचा शासन निर्णय आणि त्या संबंधीची जेवढी रक्कम आहेत त्या आता अदा करण्यात आलेल्या आहेत. आता बघावं लागेल की याच्या लवकरात लवकर कसा 2024चा खरीप अग्रिम आपल्याला मिळतोय. आता याच्यामध्ये काय आहे की 93 लाखाच्या जवळपास नमो महासन्मानचे शेतकरी लाभार्थी आहेत आणि यासोबतच जवळपास 64 लाख शेतकऱ्यांना खरीप म्हणजे पूर्ण राज्यातला बरं का, हे बीड जिल्ह्याचं नाही, पूर्ण राज्यातल्या 64 लाख शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं याचं वितरण लवकरात लवकर व्हायला पाहिजे. पुढील अपडेट असेच देत राहणार आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला तर विसरला नाहीत ना? नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या गावातील ग्रुपमधील जे शेतकरी असतील त्यांना बघण्यासाठी हा व्हिडिओ नक्की सेंड करा, जेणेकरून त्यांना नक्की कळेल की आपला पीक विमा, आपला याचा नमोचा हप्ता कुठपर्यंत आलेला आहे, कधी मिळणार आहे. धन्यवाद. राम राम.